भीषण अपघात. गुजरातहून आलेल्या कुटुंबाची इको कार मोताळ्याजवळ पुलाचे कठडे तोडून नाल्यात कोसळली. पाच जण गंभीर जखमी. मोताळा. इको कार अनियंत्रित होऊन पुलाचे सुरक्षा कठडे तोडून नाल्यात कोसळल्याची घटना मोताळा येथील I T I कॉलेजनजीक मंगळवारी ताक एकवीस सकाळी साडेनऊच्या सुमारास घडली. या अपघातात पाच जण गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर बुलढाणा येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. प्राप्त माहितीनुसार गुजरात राज्यातील बारडोली शहरात कामानिमित्त स्थायिक झालेले कुटुंब बुलढाणा जिल्ह्यातील चिखला येथे आपल्या नातेवाईकाकडे दिवाळी साजरी करण्यासाठी जी जे शून्य पाच जे आर दोन एक तीन पाच क्रमांकाच्या इको कारने जात होते. या वाहनात चालकासह पाच जण होते. दरम्यान मलकापूर ते बुलढाणा मार्गावरील मोताळा येथील I T I college नजीकच्या पुलावर अचानक सदर कार अनियंत्रित होऊन पुलाचे सुरक्षा कठडे तोडून नाल्यात कोसळली. या अपघातात कारमधील संदीप शिरसाट सव्वीस, रमाबाई श्याम मानखेडे पंचेचाळीस, निखिल श्याम मानखेडे पंधरा या तिघांना जबर दुखापत झाली असून तिघांचे पाय फ्रॅक्चर झाले आहे. नेहा श्याम मानखेडे सतरा ही युवती जखमी झाली. तसेच कार चालक राहुल पाटील याच्या मानेचे हाड फ्रॅक्चर झाले आहे. अपघात घडताच परिसरातील नागरिकांनी मदतीसाठी पुढाकार घेतला. आपत्कालीन रुग्णवाहिका पायलट अंकुश वाघ आणि डॉक्टर मुसीफ अहमद यांनी जखमींना तातडीने बुलढाणा येथील रुग्णालयात हलविले. त्यांच्यावर बुलढाणा येथील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या भीषण अपघातात इकोकारचा चुराडा झाला आहे. मात्र सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. लक्ष्मीपूजनाच्या दिवशीच हा अपघात घडला, त्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.